नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज 31 डिसेंबर 2024, सरत्या वर्षाचा जल्लोष. देवगडच्या पवनचक्कीचा हा परिसर, अरबी समुद्राच्या लगत हा जल्लोष या ठिकाणी साजरा होतोय. पवनचक्कीच्या वरून खाली येण्यासाठी हा विद्युत रोषणाईने केलेला मार्ग. खूप मोठे प्रेक्षक, पर्यटक या ठिकाणी जल्लोष साजरा करण्यासाठी आहेत. म्हणजेच 31 डिसेंबर सरत्या वर्षाचा निरोप देण्यासाठी आणि नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी हा जल्लोष समारंभ देवगडच्या या वाळूच्या किनाऱ्यावरती साजरा होतोय. अरबी समुद्राचे फेसाळती लाटं जी आहेत समुद्राच्या किनाऱ्यावरती येत आहेत आणि या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावरती ही विद्युत रोषणाई तुम्ही बघू शकताय.
हरवते कधी गहिऱ्या डोळ्यांच्या डोहात पार बुडते, तळमळते सारखे भाबडे नकळत का भरकटते, कधी मोहाच्या चार क्षणांना मन हे वेडे भुलते, जाणते जरी हे पुन्हा पुन्हा का चुकते,
ऑर्केस्ट्रा सुरू आहे या ठिकाणी. भव्य दिव्य स्टेज तुम्ही बघू शकता आणि खूप मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी पर्यटक आहेत. या वाळूच्या अफाट भागामध्ये एवढे प्रेक्षक
भाबडे तरी कशाच्या मागून पळते.
बसलेले जेवढे आहेत तेवढेच उभ्या स्थितीमध्ये हा कार्यक्रम बघतायत.
वाऱ्याचे गोज पावसाचे होते बेभान कसे गहिवरते, मन उधाण वाऱ्याचे गोज पावसाचे का होते बेभान कसे गहिवरते, मन उधाण वाऱ्याचे, मन उधाण मन उधाण वाऱ्याचे.
स्टेजच्या डाव्या बाजूला, मागच्या बाजूला जल्लोष बघा तुम्ही, किती छान प्रकारे पथदर्शी मार्ग या ठिकाणी तुम्हाला दिसतोय छानपैकी.
Thank you. तुमच्या टाळ्या म्हणजे मला आज मी दोन भूमिकेत असल्यामुळे एकदा जोरदार.
पवनचक्कीला सुद्धा लाईटचा इफेक्ट दिसतोय.
याड लागलं ग, याड लागलं ग, रंगलं. सगळ्यांसाठी एक स्पेशल निवेदन करायचं.
पवनचक्कीच्या खालच्या बाजूला जो बीच आहे, देवगडचा बीच, या ठिकाणी हा जल्लोष, सरत्या वर्षाचा जल्लोष आणि नवीन वर्षाचा स्वागत करण्यासाठी या ठिकाणी देवगड तालुक्यातील तमाम लोक आणि पर्यटक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
या पुस्तकाची मूळ किंमत 200 रुपये आहे, पण आपल्या
प्रचंड गर्दी, लहान मुले, मोठी माणसे, वृद्ध माणसे, सगळे लोक या ठिकाणी जल्लोष कार्यक्रमाला उपस्थित आहेत. आनंद लुटतायत. सरत्या वर्षाचं नवीन वर्ष स्वागत करण्यासाठी या ठिकाणी सगळीकडे उपस्थिती आहे प्रचंड प्रमाणामध्ये.
समितीकडून सर्व देवगडवासियांना, प्रेक्षकांना खूप खूप नववर्षाच्या शुभेच्छा.